नमस्कार मित्रांनो, Vinayak Wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, Vinayak Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही काढलेली आहे घराची साफसफाई करायला आणि हा म्हणजे काल खालचं आवरलं आणि आज वरचं आवरलं.
तर आज नाही, कालपासून का केली आहे. काल काल खालचा हॉल
तर आम्ही यांना बोलवत होतो का या व्हिडिओ काढायला या व्हिडिओ काढायला या, पण कोणी आलेलं नाही. मग आमचं आम्हालाच काढायला लागला.
म्हणजे अशा अर्धी साफसफाई झालेली आहे.
हाय बघा अशी इथली
भूमी इथं चढून वरती तर चढून वरचं साफसफाई झालेली आहे सगळं.
हा
थोडंफार साहित्य ते वरती ठेवायचं आता
टेबल खाली येते. ते जो घासपूसवाला टेबल होता बघा दाजींचं ऑफिस, तो घासपूसवाला टेबल हा आहे. आणि मंदिरावर धूळ पडेल म्हणून मंदिर झाकलंय.
म्हणून झाकलं. परत म्हणशाल तुम्ही मंदिर का झाकले, तर धूळ पडेल म्हणून, धूळ धूळ पडेल
हा म हा म्हणून झाकलंय मंदिर, बाकी काही नाही. आणि आता मी इथलं झाडत होते तेवढ्यात हे बघा यूट्यूबची पाटी.
हे. अरे उलटी झाली हे धूळ की धूळ किती माहिती आहे युट्यूबच्या पार्टीवर
मग म्हणूनच दाजी व्हिडिओ काढत नाही यूट्यूबचा. धूळ झाली ना यूट्यूबला, धूळ झाली.
धूळ झाली युट्यूबला.
आता मस्त साफ करणार, मग उद्यापासून रोज Vinayak Wakchaure युट्यूब चॅनलवर व्हिडिओ येणार.
काय नाही
<laughs>
येईल ग येईल.
येणार ना, किती छान. आता एवढा सगळं सामान आहे ना, इथले बिछाना तिकडे नेऊन ठेवलाय.
आता मी साई भूमीनं बिछाना बिछाना नेऊन ठेवला तोपर्यंत मी खालचं झाडू मारत होते.
हा
आता बघू शकता तुम्ही पंख्याला आमच्या किती घाण झालेला पंखा.
आज सगळं घर असं धुळीने भरलं होतं, म्हणजे आवरायचं होतं, पण मम्मीची तब्येत बरी नव्हती, परत मध्ये ताई पण आजारी पडल्या होत्या. मग असं करत करत आमचं राहूनच गेलं.
मग आमचं राहूनच गेलं म्हणजे
नाहीतर आम्ही आधीच आवरणार होतो, पण आज म्हटलं नाही आवरूनच घेऊ. तसंच काल खालचं आवरलं आणि आता वरचं आवरलंय.
वरचं थोड्या वेळाने यांची रूम आवरायचे, मग काही दिवसांनी हॉल आवरायचं.
मग आता थोड्या वेळाने आमची रूम,
अरे काय वाजलं, किचन आवरायचे.
हॉल नाही किचन. हा काही दिवसांनी किंवा मग आता लगेच का किचन आवरताना पण आम्ही व्हिडिओ काढू बरं का.
हा अगं भूमी ह्याच्यात वाजलं तर म्हणलं काय तुडतुड वाजलं काय म्हणून.
हा ती वा हे फोडायला लय मज्जा येते.
काय
हे फोडायला मला तर लय मज्जा येते.
खरं खरं सांगा, लहानपणी कोणी कोणी वाजवलंय?
हा कोणी कोणी हे फोडायला मज्जा येते ना, असा ठाप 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 फुटताना, पण जेव्हा संपतं ना तेव्हा सगळे आपण चाफत बसतो कोणतं राहिले.
तेवढंच एक बॉक्स आहे. हा हे असं चार्जर बिर्जर आहे, ह्याचं चार्जर आहे, लॅपटॉपचं चार्जर आहे आणि त्या मोठ्या लाईटीचं चार्जर आहे, फोनचं चार्जर आहे,
बघा किती वायरी आहेत आमच्याकडं. अरे रे रे इथं हम्म भरपूर चार्जर आहेत, काही थोडी चार्जर नाही आहेत.
भरपूर चार्जर. तेच ना. हे बघा आमच्या मोठ्या लाईटीचं चार्जर, जी की लाईट गेल्यावर पण चार म्हणजे असतं त्याचं चार्जर, लाईट गेल्यावर पण.
<laughs> आमच्याकडे लाईट गेली ना तर चार्जिंग करायचे भरपूर उपाय आहेत. गाडीला लावत्यात.
हा
त्या दिवशी लाईट, मला तर पहिल्यांदाच कळालं गाडीला पण चार्जिंग लावता येतं मोबाईल.
केटीएम ला चार्जिंग लावले.
हा के टी एमला लावता येतो, परत लॅपटॉपला पण मोबाईल चार्जिंग करता येतो.
मोबाईल मोबाईलला लॅपटॉपला चार्जिंग होतं ते माहित नव्हतं तुला?
नाही ते माहिती होतं मला, पण गाडीचं नव्हतं माहिती.
तेच म्हणलं.
ठेवून देतो आता, कारण का लॅपटॉप ऑलरेडी चार्जर नाही का लॅपटॉपला.
हम्म हे झाडलंय पण इथं आता रिकामं आहे ना, ते आम्हाला भरायचंय.
रिकामा जागा बघा.
रिकामं म्हणजे भरपूर सामान आहे ना खाली, मग ते आता वरती ठेवून द्यायचंय, बाकी काही नाही.
हम्म, ते ठेवायचं आता. हम्म, त्या भाऊजींना किती बोलवलं तरी येत नाही बिचारे.
मग हॉल कसं आलेच नाही. मम्मीने किती आवाज दिले माहितीये मग अशी, तरी आले नाही त्यांना.
दरवाजा खोलायला तयार.
तर हे आले आले, हे बघा, आले आले. ते बघा वाकू वाकू बघत होते.
पाहिलं ना माझ्या नावाची कशी बेइज्जती चालू आहे बस.
बेइज्जती नाही, तुम्ही आले नाही माहिती का. शांत बसा. बरं झालं आले. आता मला लय कळ लागली माहिती, केव्हाची कळ लागली माझ्या हाताला बाबू.
पाहिलं ना, कॅमेरा धरला नाही तर लगेच हिला कळ लागत.
असं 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 फिरवता फिरवता मला कळ लागली.
हा काय म्हणत होते काय?
धरा तुम्हाला फोडायला, पण मी फोडून झाले.
लहान बाळासारखं घ्या फोडायला.
ए गप गप आहे. हा काय म्हणे वहिनी तुम्ही भाऊजींना काय?
लहान बाळासारखं. हो, भाऊजींना किती वेळचा आवाज देत होतो तरी आई येत नव्हते भाऊजी.
हा हा असं का?
मग आणि हा हे फोनचं चार्जर जर इकडं तिकडं झालं ना, ह्या चार्जरच्या कॉटनी फोडणार सगळ्यांना.
एवढा पसारा बिसारा काढू वहिनी देईन ठेवून बरं का.
हे कोड वेगळं आणि <laughs> चार्जर वेगळा असतो
हा
हो का?
तुमचं, बरोबर आहे.
हे ना, हे असे साधे फोन वापरणारे कोण कोण आहे माहितीये का? म्हणजे साधे नाही, सी पिनचे फोन.
सीपिनचे साधे वाला फोन
ही भूमी वापरती, ही भूमी कधी फोन चार्जिंगला लावणार नाही स्वतः, आणि कॉड पण इकडच्या तिकडे फिरवणार स्वतः.
बरोबर आहे वहिनी. हम्म.
भाऊजी पण ही हे करत्या, यांनीच काढला असणार आहे शंभर टक्के, मी सांगते तुम्हाला.
तुम्हाला माझ्या भरोसा नाही, माझ्या भरोसा नाही तुम्हाला.
नाही भरोसा नाही. आणि आमच्या मम्मीचा फोन आहे सी पिनचा, भाऊजींचा आहे.
जवळ भेटायला जाऊ आम्ही पुण्यात, मला अटक करा हो गुन्ह्यात.
हे गुन्ह्यात बाई गुन्ह्यात गुन्ह्यात बाई गुन्ह्यात. हे आवर काम तुझं चालले लगेच गुन्ह्यात गुन्ह्यात लगेच आणि पुण्यात.
पुण्यात चालले.
ही लोक पुण्यात कुठं बघून घेणार नाही
Don't under estimate मी. लाल दिसत हो मला,
आहे ना. मी कसं दिसतो तुला?
लाल गॉगल आहे.
लाल लाल दिसत.
हा अग झना नल भूमी कसं ते गाणं कसं आहे?
भूमी हे पण आहे.
अग झना. हा आकार काय ना
काळजामध्ये
भूमी मास्क धर तुझा.
घुसमट काय होत तुझे?
ए काय ते स्पायडरमॅन
स्पायडरमॅन. <laughs> अगं स्पायडरमॅन ए सुपरमॅन नाही झाली तू.
हो कसं करतो मग स्पायडरमॅन?
हा हा
असंच ना.
कसं कसं
कसा कसा कसं भूमी जाशील उडून बर का.
आम्हाला
पाहिलं ना सगळं आवरायला काढलंय. काल यांनी आवरायला काढलं होतं, कालचं मी आवरलं आवरलेलं बघितलं मी. ही भूमी वरती चढली होती, खालचं घर आवरलं का?
वरती कुठे माहितीये का त्या माळ्यावर, एवढूशा माळ्यावर मी अशी चढली होती माहिती. ताईंचं कसं काल दुखत होतं ना, म्हणून मी पहिल्यांदा चढले.
हम्म. आणि तुम्हाला वहिनीची हेअरस्टाईल बघायची का? कुठे? इकडे बघ वहिनी, इकडे बघा ना, इकडे इकडे एकदा.
जाऊ आता काय.
हा पाहिलं ना, पाहिलं नाही हेअरस्टाईल. काय काय काढलंय हे सगळं?
शी.
एवढे बॅगा बिगा कोणाच्या आहे या?
हा तुमच्याच आहे.
हा हे मला भेटलं होतं बरं का.
आम्ही शाळेला जातो का? हे आमच्या भाऊजींनी हे आणलं.
सं संदीप वाकचौरे बघा, एक हजार दहा हजार सबस्क्राईब, शंभर हजार सबस्क्रायबरचं या.
हा
हे भाऊजींनी आमच्या कोण आणून ठेवले एवढे, पण खरं सांगू का, हा कोण अजिबात रंगत नाहीये.
हा, कारण की यांचं प्रेम यांचं प्रेमच नाही विनू दादावर आणि हिचं प्रेम नाही
काय ग भूमी, एवढे पैसे वाया ना घातले.
ऐका, माझ्या नवऱ्याचं प्रेमच नाही माझ्यावर, लग्नातच मेहंदी नाही रंगली.
संदीपवर. काय कशात काय कशात
अरे रे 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 काय
अशी बोलते ना भूमी. आणि तुम्हाला माहिती आहे का, भूमी आहे ना पत्ते खेळते बरं का, बघा. हम्म.
मग जुगार का नाही म्हणले, डायरेक्ट पट्टे म्हणून राहिले.
सट्टा
पत्ते खेळते भूमी,
हा जुगार
सट्टा खेळते
सट्टा खेळते
म्हणायचं ना.
भूमी, सट्टा खेळते.
म्हणजे ते वडाच्या झाडाखाली पहिले भूमी बसायची पत्ते घेऊन, आहे ना भूमी?
शांत बसा. नाही, आमचे मामा आलते ना तेव्हा असंच आम्ही सगळे खेळत होतो, आम्हाला कळत नव्हतं काय असतं
हम्म.
मला तर ते सेम सेम पत्ते देतात ना, ते पण येत नव्हतं.
तसं.
मी एक दोन तास बसले आणि मग मला
<laughs>
अहो मला पण नव्हतं येत, मला ह्यांनी शिकवलं होतं.
आलं. मला त्या जैनी शिकवलं मला, बोलतो.
हम्म. मी मामासोबत खेळत होतो ना, म्हणजे आम्ही कृष्ण मामा आलो होतो, आम्ही खेळत होतो ना, मग तेव्हा मामाकडून मी ना तीनशे रुपये जिंकलो होतो.
हा,
मी फक्त पाच रुपये घेऊन आलो होतो आणि माझी एक सवय आहे.
पण एकाने पण पैसे दिले नाही बरं का, मी सांगते ना, एका पण एकाने पण पैसे नाही दिले.
आम्ही आईस्क्रीम आणली.
फक्त कर्ज ठेवू कर्ज ठेवू असे बोलले. पुढच्या
हा,
नाही नाही, आईस्क्रीम आणली होती ना मग आपण.
वर्षी आल्यावर मामा म्हटले, मामा म्हणले का पुढच्या वर्षी आल्यावर देतो.
अगं हळू हळू भूमे, टीव्ही फाडशील बरं का, इकडे
हा.
भूमी उडून, अगं तू का असं केलं?
बघ.
उडून उडून साफ कर ना, उडून साफ कर, उड ना, चल
पाहिलं ना, लय अवघड आहे मित्रांनो यांचं, माहिती का, लय लय अवघड आहे, लय म्हणजे
बाबू.
शक्तिमान.
लय. हो, असं धरलं कॅमेरा मी. अय भूमे, अगं शक्तिमान जागा गोल फिरतो.
हा का?
हा,
भूमी
लय कोणी दिलं काय नाही मास बीस. हा, आता वरती जाय, टॅरेस वरती जाय.
हा
शक्तिमान.
अगं स्पाय, आता तो सुपरमॅनचं केलं येडे.
हा का?
हा, शक्तिमान असा वर असा हात करतो.
शक्तिमान.
असं नाही,
अगं पण शक्तिमानची हाईट उंच जास्त, तू कस काय बारीक राहिली?
असं असतं.
<laughs> हा, असं
हा असं शक्तिमान. थांब तुला चक्कर देतो.
शक्तिमान.
पाहिलं ना, आवरायचं सोडून असं शक्तिमान, स्पायडरमॅन.
थांब भूमी, असं दोन बोटात पकड, असं शक्तिमान.
हा, हे बघ, हे दोघं सारखेचे बरं का, सारखेला बारकीचे.
हा वा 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 वा, ए भूमीच्या मोठे जादू बघा,
शक्तिमान.
तुझ्या बोटात जादू आहे ग,
बघा कसं आलं ना जादू. मी आता घालवतो बघा जादू.
आहे ना?
मी इकडे कर ना, पडलंच ते तू
काय हे बघितलं ना, किती घाण करून ठेवले बघा घर.
दोन मिनिटं दोन मिनिटं.
हा पंखा पाहिला किती घाण आहे, पुसतीच नाही लवकर, माहितीये का?
आता कोण
आता तू शक्तिमान झाली ना, वरती जाऊन पुस.
चल पटकन धर जादूची चक्री तुझी.
हा, आणि भूमे ती टीव्ही बीव्ही नीट बरं का, पाडली नंतर ना दाजी तुला डायरेक्ट हेच करून टाकीन.
शांत बसून नाही पाडणार मग आम्ही बघतो त्याच्यावर.
काय झालं वहिनी, काय बघते?
पुढे पण होती ना.
हा, पुढे होती,
ओ राहू द्या ना, पण कशाला हलवत्या?
पण तुम्ही वडू नका बरं का असं एका साईडने वडल्यानंतर.
ए भूमी नको, मला वाटलं ओढती का काय.
घड्याळ काढून येते जरा.
अहो ती पिऊ धुतली ना वहिनी तुम्ही, घाण होईल तर बघ.
ए चल खाली, खाली उठ, खाली उठ.
हिला वरती कोणी आणली?
तिच्यासाठी
आजच
मित्रांनो पिऊला आहे ना भरपूर असं धुवून टाकतात, पण ती ती खराब होऊन जाते. ती ती कधीच अशी नीट टाकत नाही.
धुवून टाकत नाही बर का तिला, धुवून
धुवून
धुवून काय तिला
धुतो
धुवून काय
मिळत नाही.
धुतो मस्त.
धुवत नाही.
ते बघा. अहो त्या घड्याळाचं सेल जास्त आहे वहिनी, चालू बिलू झाल्यानंतर मग
दोनला दहा.
द्या हो, झाडू द्या ना.
अगं ग ग ग ग ग ग ग पहा हे सिल्वर बटन कसं ठेवलंय. शिट.
अहो त्याला धूळ बसली होती म्हणून Vinayak Wakchaure YouTube चॅनलवर
Sandeep Wakchaure, स- संदीप वाकचौरे.
Vinayak Wakchaure YouTube चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते, कारण त्या युट्यूब पार्टीला धूळ बसली होती.
<laughs> पाहिलं ना?
आणि हे बघू शकता.
पा फोडलं.
अरे वा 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 वा. जेव्हा भेटेल ना तुला मी पुण्यात
मग बल्ब पण नीट बरं का, नाही तर पाडून टाकशील.
नाही हो,
हा
हा बल्ब बघू शकता तुम्ही, या बल्बला आम्ही लाल चिकट टेपचं कोटिंग केलेलं आहे.
तो कारण निळा बल्ब होता आणि आम्हाला निळ्या लाईटीची सवयच नाही, म्हणून लालचं कोटिंग.
हम्म, बरोबर आहे.
हे कुणाची आयडिया होती?
हे भूमी, मोटर चालू केली का पाणी नाही टाकीत.
हे हम्म लाईट जाणार आहे आज.
बसा,
आज लाईट जाणार आहे.
शनिवार आहे आज.
मग आहे ना आपल्याकडे संदीप वाकचौरे.
आता लय घाण आलं आपल्या तोंडात.
शनिवार नाही आज. तर चला मित्रांनो, हे ना यांना आवर बिवर लागतो, थोडी मदत बिदत
हे आमच्या मुंडवळ्या आणि तुमच्या मुंडवळ्या.
ए बघा, हे बघा आमच्या मंडवळ्या.
करतो. हा यांना ना मदत बिदत करतो आता. चला आता हा व्हिडिओ
आ? एक मिनिट, मदत केली तर व्हिडिओ बोलला म्हटल्यावर करायची. जर यांनी मदत नाही केली ना मी नक्की व्हिडिओ काढून दाखवणार आहे.
<laughs> हा वहिनी बरोबर की नाही? तर चला हा व्हिडिओ इथे स्टॉप करतो. चला बाय बाय. चला बाय करा दोघांनी.
बाय.